वर्तमान कालावधीमध्ये आणि भविष्यात प्रशासनाचं काम आणखीन सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने टेकवारी एक संपूर्ण आठवडा हा फक्त टेक्नॉलॉजी आणि नवीन तंत्रज्ञान याच्यावर आधारित टेकवारी हा कार्यक्रम, हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि महाराष्ट्र राज्य अशा पद्धतीचा उपक्रम हाती घेणारं पहिलं राज्य देशामधलं ठरणार आहे, याचा निश्चितपणाने आपल्याला अभिमान आहे. खरं तर वारी म्हणजे महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचा इतिहास हा आपल्याला वारीच्या माध्यमातून पाहायला मिळतो. आणि ती वारी सातत्याने निघत असताना एक प्रगतिशील महाराष्ट्र जर आपल्याला पाहायचा असेल, एक विकसित महाराष्ट्र जर पाहायचा असेल तर त्याच्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणूनच या उपक्रमाला टेकवारी असं नाव ठेवण्यात आलं. आणि या सर्व उपक्रमामध्ये ए आय असेल म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचबरोबर डिजिटल फायनान्स, त्याचबरोबर प्रशासनाशी निगडीत असणाऱ्या सर्वच बाबींचा समावेश करण्यात आलेला आहे. यासहित स्ट्रेस मॅनेजमेंट असेल किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी काम करत असताना वेगवेगळ्या ज्या अडीअडचणी आपल्याला जाणवतात याच्यावर आपण मात कशी करावी, कामकाजामध्ये आरोग्य कसं सांभाळावं, या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा या उपक्रमाअंतर्गत लक्ष केंद्रित केलेलं आहे. मला आनंद आहे, मला अभिमान आहे की महाराष्ट्र शासनाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली हा एक उपक्रम हाती घेतलेला आहे. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना किंवा शासनाचे वरिष्ठ कर्मचारी, अधिकारी असो अथवा त्यांचे स्थानिक पातळीवरचे कर्मचारी असो, त्यांना टेकवारी हा उपक्रम अतिशय उपयुक्त ठरणार आहे आणि भविष्यामध्ये सक्षम महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम निश्चितपणाने यशस्वी होऊ दे आणि त्याचबरोबर अधिकाधिक याचा वापर पुढच्या कालावधीमध्ये होऊ देत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.